सांगायचं असतं का कुणी ऑफर सांगायचं असतं का पुणे ऑफर केलेली आहे मला ज्यांच्याकडून आले ते आता मोठा माणूस आहे तुम्ही जास्त काय सांगत पण काय आपली भूमिका यापुढची काय मी सांगितलं स्पष्टपणाने मी काँग्रेसवाला आहे आणि काँग्रेस सोडून आम्ही कुठे जाणार दोन हजार एकोणीस ला पण आपल्याला अशाच पद्धतीने पद्धत चोवीसच्या निघाई माहिती नाही त्यांना त्यांना काय करायचं असेल ते, ते करू द्या मी माझं काय करायचं असेल ते करू मिलिंद देवरा पण काही दिवसांपूर्वी गेलेले आहेत आणि असं एकंदरीत भाजपचं मिशन आहे की जे तरुण नेते आहेत जे पुढे नेतृत्व दिलेलं करू शकतात प्रणिती त्यांनी त्या दृष्टीने पाहिलं जाते आणि म्हणूनच त्यांना पक्षात घेण्याचा प्रयत्न भाजप करते असं देखील प्रणित स्पष्टपणानं सांगितलं आता तुम्हाला पाहिजे धन्यवाद स्वागत करते काय नितेश राणे म्हणतात की आता काँग्रेसचं दुकान बंद झालेलं आहे त्यामुळे असं त्यांच्याकडून निधन केलं चाललंय असं नितेश राणे म्हणतात बोलायचं असेल ते बोलू करा तीचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल ऐकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत तर... राहतात